नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासाठी खूप बॅड न्यूज आहे. रात्री झोपलो होतो, मोबाईल उशाला ठेवला. सकाळी उठताना सहज डोळं चोळत चोळत मोबाईल हातात घेतला आणि चला आपलं इंस्टाग्रामवर काय चालू आहे बघावं म्हणलं. इंस्टाग्राम ओपन केलं तर इंस्टाग्रामवर ravi shinde यांची स्टोरी बघायला भेटली. स्टोरीमध्ये आजीचा फोटो होता आणि भावपूर्ण श्रद्धांजली असं लिहिलेलं होतं. मी सुद्धा तिकडं गेलो होतो, आजीला भेटलो होतो, आजीचं पूर्ण बस्तान मी बघितलेलं होतं. ती स्टोरी बघून माझ्या मनाला थोडा हर्ट झालं, दुःख झालं, खूपच वाईट वाटलं. कारण आजी ह्या खूप प्रेमळ होत्या आणि प्रत्येक आजीला ravi shinde यांच्यासारखा नातू लाभला पाहिजे, नातू भेटला पाहिजे. ravi shinde खूप काळजी घेत होते बरं का आपल्या आजीची आणि त्यांना कुठल्याही गोष्टीची कमतरता भासू दिली नाही. खरंच ravi shinde तुम्ही ग्रेट आहात. तुम्ही तुमच्या आजीचं संगोपन व्यवस्थितरित्या केलं. असा नातू प्रत्येक आजीला मिळणार नाही, पण ज्यांना कोणाला भेटलाय ना त्यांचं नशीब खरंच खूप थोर आहे. आज आजी आपल्याला सोडून गेल्या, खरंच खूप खूप वाईट वाटतंय. मनाला कुठंतरी हार्ट झाल्यासारखं वाटतंय, धक्का बसल्यासारखं वाटतंय. डोळं चोळत चोळत ती बातमी मी वाचलेली होती आपल्या इंस्टाग्रामवर. लय वाईट वाटलं बरं का मित्रांनो. आणि आपण आज आपल्या त्या आजीसाठी भावपूर्ण श्रद्धांजली वाहू आणि त्यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. खरंच रवी शिंदेचं आणि त्यांच्या आजीचं एक वेगळंच नातं होतं, एक आपुलकीचं नातं होतं. ravi shinde रोज ब्लॉगिंग करत असताना आपल्या आजीला व्हिडिओमध्ये दाखवायचे, त्यांना व्यवस्थितरित्या संगोपन करायचे, जेवायला द्यायचे, त्यांची काळजी घ्यायचे आणि त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय घर सोडत नव्हते. कुठं तर इकडं तिकडं फिरायला जात असताना आजीकडे जायचे, आजीला सांगायचे मी चाललोय ह्या ह्या ठिकाणी, जाऊ का? त्यांचं चरण स्पर्श करायचं, त्यांचं दर्शन घ्यायचं आणि मगच घर सोडायचं. हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. तिथे गेल्यानंतर मी दोन वेळेस रविदादाच्या घरी गेलो, रविभाऊच्या घरी गेलो, त्यावेळेस मी पूर्ण तिथली प्रकृती पाहिलेली आहे. त्यांचं खरंच रविदादाचं जीवापाड प्रेम होतं आपल्या आजीवरती. आज आजी आपल्याला सोडून गेल्या.
TikTok star, Insta star, YouTuber Ravi Shinde यांच्या आजी आज आपल्याला सोडून गेल्या. मनाला खूप कुठंतरी त्रास होतोय, दुःख होतोय, पण असू द्या, आपण भावपूर्ण श्रद्धांजली तर वाहिलेलीच आहे. आजी, तुम्ही खरंच खूप प्रेमळ होता. तुमच्यासाठी काय बोलावं आणि काय लिहावं हेच सुचत नाही आणि तेवढे शब्दसुद्धा नाहीत बरं का आपल्याकडं बोलण्या इतकं आजीवरती. आजी तर आपल्याला सोडून गेलेल्याच आहेत. बघूयात आपण आता लवकरच ravi shinde यांच्या भेटीला सुद्धा जाणार आहोत. तर असू द्या मित्रांनो, घ्या काळजी. धन्यवाद.